शिर्डी लोकसभा मतदारसंघ हा राखीव झाल्यानंतरची ही चौथी निवडणूक आहे. गेल्या तीन निवडणुकीत एकाही पक्षाने महिला उमेदवाराला संधी दिली नव्हती. मात्र आता पहिल्यांदाच वंचित बहुजन आघाडीने उत्कर्षा प्रेमानंद रुपवते यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे या मतदारसंघात आता तिरंगी सामना रंगणार आहे. सध्या उत्कर्षा रुपवते यांचा या मतदारसंघात झंझावती प्रचार सुरू आहे आणि मतदारांकडूनही त्यांना जोरदार प्रतिसाद मिळतोय. त्यामुळे रुपवते यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे, महायुतीचे उमेदवार आणि विद्यमान खासदार सदाशिवराव लोखंडे यांच्यासमोर कडवं आव्हान निर्माण केले अशा चर्चा होत आहेत. तर या निवडणुकीत उत्कर्षा रुपवतेंची बाजू ही इतकी मजबूत कशी आहे तेच या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. काँग्रेससोबत एकनिष्ठ असणारं कुटुंब म्हणून रुपवते कुटुंबियांची राज्यभरात ओळख आहे. तर माजी आमदार दादासाहेब रुपवते हे उत्कर्षा रुपवतेंचे आजोबा आहेत. दादासाहेब रुपवते यांनी एकोणीसशे बहात्तर ते एकोणीसशे पंच्याहत्तर आणि एकोणीसशे सत्याहत्तर ते एकोणीसशे अठ्याहत्तर या कालावधीमध्ये दोन वेळेस महाराष्ट्र राज्याचं कॅबिनेट मंत्रीपद भूषवलेलं आहे. तसंच उत्कर्षा रुपवते यांचे वडील स्वर्गीय प्रेमानंद रुपवते हे सुद्धा काँग्रेसच्या दिग्गज नेत्यांमध्ये गणले जात होते आणि त्यांचाच वारसा आता उत्कर्षा या पुढे चालवत आहेत. रुपवते परिवाराला मानणारा मोठा मतदार वर्ग या मतदारसंघात आहे. त्यामुळे प्रेमानंद रुपवते यांच्या राजकीय वारसदार म्हणून मतदार हे उत्कर्षा रुपवते यांच्याकडे पाहतायत आणि त्यामुळेच त्यांना याचा चांगला फायदा आणि प्रतिसादही मिळू लागलाय. अशा प्रकारचा मोठा राजकीय वारसा लाभलेल्या उत्कर्षा या उच्च शिक्षित आहेत. काँग्रेस पक्षात असताना त्यांनी समाजकारणाला जास्त प्राधान्य दिले, त्यामुळे आजही त्या जनमानसात ओळखल्या जातात. काँग्रेसमध्ये असताना गाव पातळीवर त्यांनी पक्षाचं संघटन हे चांगल्या प्रकारे निर्माण केले. तर महिला आयोगाच्या सदस्या म्हणून काम पाहत असताना त्यांनी अनेक पीडित आणि निराधार महिलांना न्याय मिळवून दिलेला आहे. त्यामुळे महिला मतदारांचा रुपवतेंना जोरदार प्रतिसाद मिळतोय. शिर्डी या मतदारसंघात दोन हजार नऊ मध्ये शिवसेनेकडून भाऊसाहेब वाकचौरे हे पहिल्यांदा निवडून आले होते. मात्र दुसऱ्या निवडणुकीत ते काँग्रेसकडे गेले आणि तिथं त्यांचा पराभव झाला. त्यानंतर ते भाजपमध्ये गेले आणि आता पुन्हा एक वेळेस ते उद्धव ठाकरेंकडे आलेत. तर वाकचौरे यांच्या या अनेक वेळेस पक्षबदलीमुळे शिर्डीची जनता ही त्यांच्यावर नाराज आहे. तर विद्यमान खासदार सदाशिवराव लोखंडे यांची सुद्धा आता तिसरी टर्म आहे. मात्र खासदार झाल्यानंतर ते लोकांच्या संपर्कात राहिलेले नाहीयेत आणि आता थेट निवडणुकीतच जनसंपर्क साधतायत. त्याबाबत सुद्धा अनेकदा त्यांच्या पक्षातील लोकांनी जाहीरपणे नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे या दोघांविरोधात असलेल्या नाराजीचा फायदा हा उत्कर्षा रुपवतेंना चांगल्या प्रकारे होताना दिसून येतोय. या मतदारसंघात रामदास आठवलेंची आरपीआय सुद्धा महायुतीबरोबर आहे. इथून बौद्ध उमेदवार दिला जात नाही यावर अनेक वेळेस आठवलेंच्या कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे आणि याचाच फायदा आता रुपवतेंना होईल असं बोललं जाते.
तर या मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीची सुद्धा चांगली ताकद आहे. प्रकाश आंबेडकर हे सुद्धा श्रीरामपूर इथं चार मे रोजी संविधान निर्भर सभा घेणार आहेत आणि याचाही फायदा रुपवतेंना निश्चितपणे मिळू शकतो. याशिवाय या मतदारसंघामध्ये मागासवर्गीय आणि मुस्लिम समाजाचं एक कट्टा मतदान आहे. हे मतदान मिळवण्यासाठीच रुपवते यांची जोरदार तयारी या प्रचारातून दिसून येते आणि हे हक्काचं मतदान घडवून आणण्याचं आव्हान आता उत्कर्षा यांच्या समोर आहे. तर मंडळी, यांसारखंच प्रत्येक मतदारसंघाचं अभ्यासपूर्ण विश्लेषण जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.